कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सख्या आणि सख्यानं? अहो, बड्डे आहे नीलमचा, जल्लोष साऱ्या गावाचा, म्हणून आज कारभाऱ्यांनी बनवायला काढलाय गाजरचा हलवा. काहीतरी गाणं गडबडलं बघा. माझ्या सुराताराला लक्ष देऊ नका. माझ्या कारभाऱ्याचं माझ्यावरती प्रेम बघा. माझा वाढदिवस आहे आणि कारभाऱ्यांनी माझ्यासाठी चक्क गाजरच्या हलव्याचा cake बनवणार आहेत. आता हे मला सरप्राईज होतं माझ्यासाठी, पण मी तुम्हाला अगोदरच सांगून टाकलं हो. म्हणजे गाजरचा हलवा बनवलेला आणि cake त्याचा, आहा, आणि त्यात आपली बारकी सासू मधी मधी लुडबुड लुडबुड करायला होतीच ना. म्हटलं जाऊ दे, ते लोक काहीतरी मला बोलले, तू जा, तुझं काम कर, आम्हाला डिस्टर्ब नको करू सारखं व्हिडिओ बनवून. म्हटलं ठीक आहे. मी तोपर्यंत आमच्या वरच्या रूममध्ये गेली हो. आता कारभाऱ्यांनी मला लय भारी असा ड्रेस घेतलेला, ड्रेस. म्हणलं त्याला त्याला फिटिंग शिटिंग करावं. अहो, टेलरिंगचं काम पण तुमची nilam जाणते हो, ऑलराऊंडर आहे nilam, काय येत नाही असं काय नाही. हे माझा खजान्याचा डब्बा, एकदा मशीनवर बसलं ना उठू वाटत नाही. आणि हे तर टेलर लोकांचा सगळ्यात मोठा खजाना हो, खडू हो, खडू काय म्हणतात, चॉक नाही, आपण खडू म्हणतो, खडू. अहो, त्या कपड्यावरती आडव्या तिडव्या रेषा काढण्यासाठी असतात ना, तो खडू आहे टेलर लोकांचा. आता म्हणलं प्रत्येक वर्षी काहीतरी झागूर मागूर वन पीस टाईपमध्ये असे ड्रेस असतात. ह्या वेळेला साधा सरळ सोप्पा, सोप्पा नाही हो, सफेद सफेद कलरचा ड्रेस घ्यावा. असा तो गुलाबी कलरची फुलं आणि हिरवीगार चढणारी वेल असलावाला ड्रेस घेतलेला. आणि मी स्वतःसाठी गिफ्ट पण एक घेतले, म्हणजे सेल्फ गिफ्ट हो, स्वतःच्या पैशांनी. काय घेतलंय तर एक क्रॉप टॉप घेतलंय, ते तुम्हाला नंतर दाखवतो. हे बघा माझी अशी बघा काय बोलतात उचापत्या, धडपड धडपड, काहीतरी पडलं वण चालूच असतं. कारण का आपल्या गरिबाकडे एखादा स्टँड नाही हो. असला मी यूट्यूबर आहे की माझ्याकडे मोबाईलचा स्टँड किंवा ते काहीतरी बोलतात ना ट्रायपॉड, तसलं काहीतरी नाही आहे. म्हणून आपण असं पाण्याच्या बाटलीला मोबाईल आडवा लावलाय आणि शूटिंग चालू केलेली आहे. आता कुठल्या कामाला सुरुवात करायची म्हणल्यावर तर एक तास आवडीचं गाणं शोधण्यातच लागतात. एक तास घालवल्यानंतर कुठलं तरी आवडीचं गाणं लागलं बघा, ते लावलं. आणि हा मला तसा नवीन कपड्याचा वास नाही आवडत, पण मला ह्यो कपड्याचा लय वास आवडला. ह्यो नाही का आपला लेंगा, आजोबा काका मामा घालायचे तसला, रानात नाही का घालायचे पाणी बिणी पाजायला तसला लेंगा. आता ते काय स्टाईल निघाले ना आपल्यामध्ये, काय तर म्हणे प्लॅझो पॅन्ट. हा चला, माणसाचे पण कपडे घालायचे आता सर ट्रेंड झाले, ट्रेंड. अहो खाली आलो तर आपला गाजर cake रेडीच होता ना. आता तुम्ही म्हणाल की इथं cake कापायच्या अगोदर एक चमचा कुठल्या उंदरानं उडवला. नाही हो बाबा, आपण cake तर नवीन पद्धतीनं सेलिब्रेट करतोच ना वाढदिवस, पण त्याच्या अगोदर आपल्या देवबाप्पाला नैवेद्य दाखवला हो, म्हणून तो जरा एक साईडनं काढलेला, मग परत तो ॲडजस्ट केला, गोल केला. आता कारभारी म्हणत होते ताटात काढूया, चांगलं cake बिक तयार करूया. म्हणलं नको बाबा, ती भांडी मलाच घासायची आहे. ती गाजरचा हलवा केला ह्यांनी खरं, पण सगळा पडलेला किचन भर नुसती घाणी घाण.
Dear Nilam, happy birthday to you.
लाव तोंडाला.
तर हा आदल्या दिवशी असा आम्ही कढईत वाढदिवस साजरा केलेला. काय काय माणसं शिमला, काश्मीर ते अमेरिका फमरिकाला वाढदिवस साजरा करतात, आम्ही कढईत वाढदिवस साजरा केलेला होता. आता हे आणलेलं गिफ्टचा टाइम, रात्री 12 वाजता कारभाऱ्याने मला गिफ्ट आणलं.
काय ट्यूबलाईट the less का काय?
अरे, तू लय मेहनत करते ना, म्हणून घरी बसूनच वजन कमी होणार तू.
अरे काय वजन कमी करायचं, फेकून मारणार, फेकून मारणार.
तो एवढा मोठाच्या मोठा लांबडा बॉक्स होता आणि त्यात आमच्या घरातले ट्यूबलाईट खराब झाले. मला असं पहिल्यांदा वाटलं कारभाऱ्यांनी खरंच मला ट्यूबलाईट आणले. परत म्हणतात त्या वजन कमी करायचं झालं, माझं खरंच वजन वाढलंय का? तर ह्यात निघाला चक्क ट्रायपॉड. अहो ट्रायपॉड म्हणजे ते नाही का मोबाईलचा स्टँड. अहो मी एवढे यूट्यूब आपले एवढे भारी सबस्क्रायबर आहेत, पण मी अजून माझ्याकडे ट्रायपॉडच नव्हता. तर कारभाऱ्यांनी मला ट्रायपॉड दिलाय, म्हणजे mobile stand. Thank you thank you thank you so much कारभारी. सकाळी उठल्यानंतर देवबाप्पाचा नमस्कार केला. आज दिवस जरा खास होता, म्हणलं चांगली सुरुवात झाली पाहिजे ना. आणि त्यात बोलतात ना सोने पे सुहागा, कारभाऱ्यांना आज सुट्टी होती म्हणून आम्ही आज गेलेलो थेरपीला. हो, आमच्या इथे एक अशीच ती थेरपी आहे, कोरियन कंपनी आहे. तिथं आपलं थोडंसं बॉडी मसाज, आपल्याला काय प्रॉब्लेम आहेत किंवा ह्याच्यामध्ये ना वजनसुद्धा कमी होतं. तर तिकडं मी जरा मला वेळ भेटेल तेव्हा मी जाते. आणि आज कारभाऱ्यांना सुट्टी होती म्हणून जरा थेरपी घेऊन आली. आपल्याला मणक्याचा त्रास, पॅरालिस, शुगर बिगर सगळं तिथं कंट्रोलमध्ये होतं म्हणून ते चालू केलेलं. आणि आता घरी आल्यानंतर ढँटाडँग, ही आहे तुमची nilam. कशी दिसते एकदम झक्कास.
मला आरशात बघा, ही बॅग पण घेणार आहे. कापड दिसते तू. मॅचिंग मॅचिंग दाखव गिफ्टिंग.
उभा जरा कर.
ह्या वेळेला कारभाऱ्यांनी मला लय गिफ्ट घेतलेत बघा. ह्यो एकदम भारी भारी छान असा ड्रेस, त्याच्यावरती ते कानातले सुंदर ऑक्साईडचे 2 लिप बाम आणि 2 पर्सा पण घेतलेले आहेत. मला कसे म्हणतात आहे त्या पर्समध्ये ठेवायला पैसा का नसेना, पण तुझ्याकडे पर्सा तेवढे पाहिजेत. आणि मला ही सफेद कलरची लय पर्स आवडली बघा. आणि त्यात माझ्या ड्रेसवर मॅचिंग पण झाली. आणि ओढणीवाला ड्रेस मला खूप दिवस झालं ओढणीवाला ड्रेस पाहिजे होता.
मम्मी असते ना, तुम्ही नसता.
असं नसतं झालं, मी असतं नशिबावर धागा लिहिलेला.
नसता तुम्ही. नाही, ही चप्पल पण
मग तू तिच्या तिकडे, काकाच्या तिकडे चालते, पप्पाच्या तिकडे.
कुठं कुठं नसते, मम्मी असते तर.
घरातून निघता निघता आमचं जरा प्रेमाचं भांडण झालं. आज जरा वाढदिवस होता ना म्हणून हवेत होती, जरा कारभाऱ्यांवर दादागिरी केली. मला कसे म्हणतात तिकडं जाऊन तुझ्या पप्पाच्या घरी दादागिरी कर, माझ्या घरी चालणार नाही. म्हणलं हे माझं घर आहे. तरी असं आमची जरा भांडणं झाली, एकदम अशी फायटिंग शायटिंग नाही झाली, प्रेमाचं भांडण झालं हो. आता चाललंय जरा फिरायला. आज तुम्हाला सांगितलं पहिल्यांदाच, आपल्या बारक्या सासूबाईचा परीक्षा चालू आहे ना, त्यामुळे आम्हाला ह्या वेळेला कुठं जायला भेटलं नाही. म्हणलं त्याला शाळेत पहिल्यांदा पाठवलं, सगळा अभ्यास वगैरे घेतला आणि सकाळपासून तर चाललंच होता मूड फ्रेश. म्हणलं देवबाप्पाला तर गेलंच पाहिजे, म्हणून आज आमच्या इथल्या आम्ही गायमुख आहे ना, तिकडं आपल्या महादेवाचं मंदिर आहे, तिकडे जाणार होतोय. मस्त दिसते ना एकदम, कानातले कसले भारी जब्बर दिसतात ते ऑक्साईडचे कानातले, म्हणजे माझा जीव का प्राण. आणि त्यात लयच पांढरी फॅक वाटत होती व एकदम हिरोईन हिरोईन.
वेळेने मॅच होतं का सगळं?
काय?
वेळेने सगळं मॅच होतं का नाही?
ए, पुढं बघ.
असं तर कायमच स्वामी आईकडे जाते, मग वाढदिवसा दिवशी जाणार नाही असं कधी होणार नाही का? तिथं गेले, स्वामींचं नाम जप केलं, एक माळ जप केली, स्वामींचं दर्शन केलं आणि दुपार होती, गर्दी अजिबात नव्हती. झाडाला प्रदक्षिणा घातली आणि आज वाढदिवस आहे ना म्हणून मला स्वामी आईनं गुलाबाचं फूल दिलं. खूप thank you बोललं, काही मागितलं नाही पण खुश होती, छान वाटलं मला तिथं गेल्यानंतर. 15-20 मिनटं बसलो आणि परत आम्ही महादेवाच्या दर्शनाला गेलो. गायमुख हो, तुम्हाला माहीतच असेल घोडबंदर रोडला. अहो 15-20 मिनिटातच पोचलो. एवढं सुंदर मंदिर आहे ना, पण इथं जाणंच होत नाही. कधीतरी वर्षातून 1-2 वेळा गेलो होतंच. म्हणलं ह्या वेळेला कुठं बाहेर नाही जाणार, म्हणलं इथेच मला जायचं आहे. डोंगरावरती आहे थोडं. पहिलं इथं कोणसुद्धा नसायचं, आता कसं सगळीकडेच कन्स्ट्रक्शनचं काम आहे, बिल्डिंग वगैरे व्हायला लागले. किती सुंदर आहे ना. माझ्या भावाचं लग्न इथेच झालेलं आहे, ह्याच मंदिरामध्ये. आणि इथं नाही का पिक्चरची पण शूटिंग झालेली आहे, मला काय आठवत नाही पण कोणत्या तरी पिक्चरची झालेली आहे. मला खूप आवडतं मंदिर. मी इथं गेली ना, मी म्हणते 1-2 तास वेळ काढूनच जायचं, कारण का तिथं काहीच नाही करायचं, फक्त शांत मंदिरात बसायचं म्हटलं खूप छान वाटतं. दर्शन झालं, फक्त तिथं ना गाभाऱ्यात जाऊन देत नाही, पण तिथल्या ब्राह्मण काकांनी आमच्या हातातून म्हणजे ते तांब्याला हात लावला आणि ते पाणी महादेवाच्या पिंडीवर म्हणजे हे केलं, अभिषेक घातला, ते खूप छान वाटलं. नंदी महाराजांना नमस्कार केला, काय मागितलं नाही, परत एकदा म्हणलं नंदी बाबांना माझा नमस्कार महादेवाच्या चरणी, एवढंच मी फक्त बोलले. भारी वाटलं. आणि सगळ्यात भारी तिथं आहे ना तो दिवा आहे ना, निरंतर चालणारा दिवा, ते सुद्धा होतं. इथून बघा समोरून चालत येणाऱ्यासाठी समोरून आहे आणि गाडीवरून येणाऱ्यासाठी थोडं डोंगराचा फिरून आहे, जरासंच आहे चालायचं. डोंगर म्हणजे एवढं पण डोंगरावर नाही, थोडंफार आहे. आणि हे बघा, हे बोलतात ना अखंड दिवा, तसा तो अखंड किती तो मोठा आहे. अरे बाबा, तिथं एवढी माकडं आहेत ना, सगळं सामान आम्हाला बॅगमध्ये ठेवायला लागलं, पण चालतंय. माकडाने केळी वगैरे खाल्ली दिलेली आणि ती तिथून निघून गेले. आणि काय नुसतं असं निसर्ग दिसत होता. आणि त्या 4 वाजलेले आणि कोवळं कोवळं ऊन यायला लागलेलं, आणि डोंगरावर असल्यामुळे थोडीशी थंडी. आणि मला काय दिसलं बघा, मी एवढ्या वेळा इथं आले पण मला हे नागचाफा बोलतात का, नागफणीचं फुल, त्याच्यामध्ये पिंड असते शंकराचं, ते मला तिथं दिसलं. म्हणजे मी एवढ्या वेळेला आले पण माझं कधी लक्ष दिलं नाही, म्हणजे लक्ष गेलं नाही माझं. आणि पूर्ण वरती फुलं नाही ते नागचाफ्याची, खालीच आहेत, खालीच. आणि ते जरा जरी हात लागली ना, सगळ्या त्याच्या पाकळ्या निसटतात.
बॅलन्स जाईल आरामात.
अरे तुटतं काय?
हा, हे बघ, हे बघ, हे. हा, तुला नाही घेतलं मी. आता आले तू. पाकळ्या करतात ना?
नाही, ह्यातलं खाल्लंय.
बघू.
हे बघ. ह्यालाच आहे ह्याला.
मी धक्का पण लावला नव्हता तरी पण ते फुल पडलं. नुसत्या हवेनंच त्याच्या पाकळ्या पडतात. मी त्या ब्राह्मण काकांना विचारलं, ते बोलले घ्या तुम्हाला.
सावलीत काढूया.
मग मी घेतलं. तर ते बघा ह्याच्यामध्ये असं म्हणजे नागाची फणी कशी असते तसं असतं, त्याच्या आतमध्ये आपल्याला अशी पिंड दिसते. हे असं झाड आहे म्हणजे त्याच्यानं फुलं ना वरती पण नाही आहेत आणि खाली खोडाला पण नाही आहेत, म्हणजे बुंद्याला पण नाहीत, असे मध्येच खोडाला त्याचे फुलं आलेले आहेत. पण छान. आणि त्याची फळं पण वेगळी आहेत. फळं होती का तीच कळी उमलते काहीच मला माहीत नाही, पण ते पहिल्यांदाच बघितलं मी. दर्शन झालं, नामस्मरण झालं, खूप सगळं काय झालं. मला आता इथंपर्यंत आले तर फोटोशूट तर केलाच पाहिजे. तिथं वरती जाणारे सीड्यांवरून फोटो काढले, लय भारी भारी फोटो आणलेत. लवकर लवकर Nilam Kumbhawdeला इंस्टाग्रामवर फॉलो करा. आज मी स्टोरीला फोटो लावणार आहेत. वाढदिवसाचा एक पण फोटो मी पोस्ट नाही केला आहे. आज मी करणार आहे खास तुमच्यासाठी इंस्टाग्रामवर. तुमचं मंडळ आभार आहे, नाही हार्दिक स्वागत आहे माझ्या इंस्टाग्राम अकाउंटवरती Nilam Kumbhawade. तर आपले हे सीडीवरून समोर गेल्या गेल्या नंदी महाराजांचं दर्शन आणि नंदी महाराजांच्या समोर आपल्या महादेवाचं दर्शन. आता आम्ही काहीतरी 2:30-3 वाजता घरातून बाहेर निघालेलो. बारक्या सासूची शाळा सुटायची वेळ आलेली, 5:30 वाजलेले. म्हणलं आता घरी गेलं पाहिजे. परत एकदा तुम्हाला सुंदर असं मंदिर दाखवते. आणि हो, तिथं तुम्हाला प्लस पॉईंट, तिथं खाडी पण आहे आणि तिथं बोटिंग करायला पण भेटते, पण आम्हाला वेळ नसल्यामुळे आम्ही काही गेलो नाही.
चला ना.
गाडी दाखवा आता.
ऐ, कबूतर कबूतर जा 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 जा. ए लागले विचाराला. जातो सुने.
बिचारा एवढं जा जा गाणं बोलली तरी तो कबूतर माझ्या आवाजाला पण घाबरला नाही. असला कसला धीट होता काय माहीत. समोरच ती खाडी आणि एवढी मी खुश होती ना, कारण का फोटोच एवढं झाकमध्ये आलेत ना मंडळी. ड्रेस एवढा भारी वाटत होता, कानातलं लिपस्टिक, सगळ्याच गोष्टी भारी वाटत होत्या. मग काय माझा आनंद गगनात मावना झालेत. कारभाऱ्यांना thank you बोललं बरं का.
Thank you thank you.
ऐसे.
समोर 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 समोर. हे बघा, सीडीवरून जाण्यासाठी इथून गेट आहे, म्हणजे डायरेक्ट मंदिरात पोचतं. जास्तीत जास्त 20-25 सीड्या असतील, एवढं काही नाही आहे. तर एवढा सगळा आजचा सुंदर असा दिवस गेला. आणि आज वाढदिवस होता. आमच्या घरातला माशाचा टँक आहे ना, त्याच्यासाठी मला सुंदर सुंदर असे मासे पाहिजे होते. मासे मच्छी काय बोलतात ते. तिथं गेलो, लय भारी भारी होते. पण आमच्याकडं ऑक्सिजन नाही आहे ना, तर हे काय ना तिथं ना असं लाईटीवाले म्हणजे असं करंट लागल्यासारखा निळा निळा मासा पण आम्हाला बघायला भेटला.
म्हणा. थांब थांब, दिसन.
आजचा दिवस चांगलाच लक्षात राहणार. आज मासे घेतले, देवांचं दर्शन आणि एवढा सुंदर सुंदर झापूक पापूक ड्रेस एकदम. आणि घरी आलो मग काय, फॅमिलीसोबत सेलिब्रेशन तर झालंच पाहिजे ना. कारभाऱ्याने का आणलेला केक आणि त्याच्यावर बायकोचा टॅग लागलाय. काय रे देवा.
थांब थांब, 1 2.
हा तर केक चांगलाच आहे हो, चॉकलेटवाला माझा फेवरेट, नो डाऊट. पण कारभाऱ्यांनी रात्री जो केक बनवलेला गाजरच्या हलव्याचा केक गरमागरम, त्यात आपल्या बारक्या सासूबाईनं मेहनत केलेली होती, तो केक माझ्यासाठी खूप खास होता. ह्या केकपेक्षा तो पण तो केक. I love you कारभारी.
तिकडे जाऊ नको.
चला कापा आणि चल टाळा तो.
ए बाबू, फोटो तरी काढू दे की.
नाही, थांब थांब थांब, फोटो काढ, थांब थांब थांब, फोटो काढ.
फोटो तरी काढू दे की. कसलं असतंय? एक फोटो काढू दे. काय ते कर तू, पण एक फोटो काढू दे की. माझा बर्थडे कुणाचा आहे? तू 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 डाडाची बायको आहेस. जा लग्न कर, जा डाडावर जा. काय फोटो काढते ना?
झाला व्हिडिओ.
आमच्या जाऊबाईचं बिरमुट लय आगाव आहे बघा मंडळी. म्हणतंय कसं, माझाच बड्डे आहे, कुणाचा पण बड्डे असू दे, त्याला वाटतं त्याचाच बड्डे आहे आणि तोच केक कापणार.
नाही नाही, मी बर्थडे.
सगळ्यांनी हात लावा, सगळ्यांनी हात लावा.
तू पण या, घ्या.
एमीचा हात पकडा. एमीला नाही जमत कापायला. एमीचा हात.
तुम्ही भाऊ तुमच्या ह्याच्यामध्ये आडवा काढा, तुम्ही उभा काढा.
थांब थांब थांब.
आई शपथ.
1 2 3 start.
ए, कापल्या. 1 2 3.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Neelam, happy birthday to you, happy birthday to.
To you. अरे कापू दे. अरे घरी जा. तू पहिला घरी जा. एक एक कापते त्यात पण आणि तुझ्या आईला जर बाबालाच नाव सांगणार आहे.
Happy birthday वहिनी.
हे चारा एमीला, एमीला चारा, एमीला चारा.
करा करा करा.
हे असलं आमचं बिरमुट आहे बघा. माझी बारकी सासू बघा कशी गप बसले. आम्हाला बड्डे मला वाटलाच नाही माझा बड्डे, त्यानंच केक कापला आणि हॅपी बड्डे अनिश पण त्याचंच झालं. जाऊ दे, पण मज्जा लय आली बघा. आम्ही घरातल्या घरातच बड्डे साजरा केलेला. आम्ही दोघंजण, माझी बारकी सासू, जाऊबाई, दीर आणि त्यांचा बिरमुटा, हा असा आमचा साधा सुधा सेलिब्रेशन झालेला होता. <clears throat> कसं असतं, वाढदिवसा दिवशी आहे ना, मोजकीच माणसं, जवळची माणसं असली ना जवळ, बरं वाटतं हो दुसऱ्यांपेक्षा.
थांबा.
हाय मंडळी, माझ्या सखी आणि सख्यानं, तुम्हाला माझ्या वाढदिवसा दिवशी चांगली चांगली गोड गोड एकदम अशी
ए, नको नको नको.
आईच्या गावात आता.
गुलाबजाम सारखी गुड न्यूज आणलेली आहे तुमच्यासाठी खास.
ए, नाही चिटकणार. नको.
ढँटडँग. तर तुम्ही तयार आहात ना?
असं लावलं पाहिजे.
हा हा, थांबा थांबा जरा थांबा.
नको नको.
राहू दे, राहू दे.
काय माझी गुड न्यूज नाहीये, तर ह्या माझ्या जाऊबाईची गुड न्यूज आहे. आपल्या बिरमुट्याची भाऊ बहीण येणार आहे, म्हणजे बिरमुटा किंवा बिरमुटी येणार आहे. तर सगळ्यांनी माझ्या जाऊबाईला चांगलं चांगलं कॉंग्रॅच्युलेशन करा.
नाही, चांगला केक आहे.
ती तुम्हाला दिसतच आहे कशी अवघडलेली आणि कोणत्या परिस्थितीत बसलेली आहे.
ये थांब
काय एवढ्या दिवस सांगितलं नाही, कारण का थोड्या दिवस लपवायचं असताना आता खूप महिने झालेले आहेत तसे.
थांब बाळा.
पण ही माझ्या वाढदिवसा दिवशी धमाकेदार गुलाबजामसारखी गोड गोड माझ्या गाजरच्या हलव्याच्या केक सारखी गुड न्यूज होती तुमच्यासाठी खास.
ए पोरे. पैसा.
500 रुपये मधलं 450 परत आण.
पिशा पिशा.
हे सगळं झालं फॅमिलीसोबत सेलिब्रेशन. आता तुम्हाला माझ्या झुंबा क्लासचं सेलिब्रेशन दाखवणार आहे. माझ्या झुंबा क्लासच्या मैत्रिणी आहे, त्यांनी आज मस्त माझ्यासाठी केक वगैरे आणलेला होता, त्याच्यासाठी मी क्लासमध्ये आलेले होते. सगळे आमचे तिन्ही सर, आमचा शक्यतो 11 जणींचा ग्रुप आहे, पण जरा नवीन नवीन वर्षामुळे सगळेजण गायब होते.
हो सर देखो तो इधर.
Happy birthday.
Thank you.
काय आज फुल तर राडाच होणार आहे आमचा डान्स क्लासमध्ये. एक आहे आहेत आमचे विष्णू सर, ते योगा टीचर आहेत आणि झुंबा पण शिकवतात. एक आहे जावेद सर, ते खूप सुंदर असा डान्स शिकवतात, लय भारी भारी एकदम. आपल्याला पण ते असं बोलतात ना, अदा जमणार नाही तसे आमच्या जावेद सरांना अदा जमते. आणि तिसरे आहेत आमचे हाडी सर, म्हणजे ह्या क्लासचे मेन, ते पण आहेत सगळेजण, हे आहेत हानी सर. तर हा असा आमचा ग्रुप आहे, सगळ्यांनी मिळून असा छान केक आणलेला. पण गडबड काय केलेली माहिती आहे, त्या केकवाल्यानं माझं नाव nilam आहे त्यानं नीलन करून टाकलेलं.
हाँ हो गए. हैप्पी बर्थडे कट हो गया.
Happy birthday
Day to you.
happy birthday to you.
Happy birthday dear Neelam. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday dear Neelam.
मला ना झुंबा क्लासला जायला खूप आवडतं, कारण का माझ्या एवढ्या छान तिथं मैत्रिणी झालेल्या आहेत ना. आता हा कॅमेरामॅन माझा नसल्यामुळे एक क्रिस्टिना नावाची एक ख्रिश्चन मुलगी आहे, ती माझी मैत्रीण झालेली आहे. तिला व्हिडिओ व्लॉग कसा म्हणजे शूट कसा करायचा माहीत नव्हता, तिनं वाकडा तिकडा पकडलेला होता कॅमेरा. हे आहेत हानी सर, जावेद सर आणि विष्णू सर. कोण आसामचा आहे, कोण काश्मीरचा आहे, कोण साऊथ इंडियन आहे. तर असा आमचा म्हणजे कोणतं गुजरात, राजस्थान, मेन काश्मीरवाले दोघेजणी आहेत. अशा देशातल्या वेगवेगळ्या जणी आमच्या एका क्लासमध्ये आलेल्या आहेत, त्यामुळे एकदम छान अशी गट्टी जमलेली आहेत. 8-10 दिवसात आम्ही कुठेतरी बाहेर जातो समोसा पार्टी करायला. बाहेर म्हणजे एवढं बाहेर नाही, तर समोसा पार्टी करायला.
यायला आमच्या सरांना माझ्या नावाचं गाणं कुठनं भेटलंय, हॅपी बर्थडे nilam. असं वाटलं बालवाडीतल्या पोरांबरोबर मी वाढदिवस साजरा करते. दाबून सगळ्यांनी केक आणला. जेवढं वजन कमी केलेलं होतं तेवढं सगळं आम्ही वजन वाढवलं. इथं केक पॅकिंग चाललेले, राहिलेला केक परत घरी घेऊन जायचा होता. आता आज छोटीशी मोठीशी सगळी अशी पार्टी होणार होती, कारण का आम्ही 5-7 जणी होतो. 10-11 जणी पूर्ण ग्रुप होईल का नाही, सगळेजणी परत क्लासमध्ये येतील तेव्हा परत मोठी पार्टी आमची होणार आहे.
Hi hi hi.
हे आमच्या झुंबा क्लास जवळची खाऊ गल्ली आहे. इथं खूप छान पाणीपुरी भेटते. लास्ट टाइमला आमची मैत्रीण शिक्षणासाठी अमेरिकेला गेली ना, तेव्हा तिनं इथं पाणीपुरीची पार्टी दिलेली. आज मी तिथं ना दही कचोरी घेतली, कोणी समोसा घेतले, दाबून खाल्लं बरं का. Thank you माझ्या मैत्रिणीने, ज्यांनी मला आज ही समोसा पार्टी किंवा पाणीपुरी पार्टी दिली.
धीरे धीरे.
माझ्या मग आयुष्यातल्या सगळ्या खास मंडळींना खूप खूप धन्यवाद, ज्यांनी माझा वाढदिवस आज खास बनवला. माझ्या झुंबा क्लासच्या मैत्रिणी, सर आणि सगळ्यात बेस्ट माझं बेस्ट गिफ्ट म्हणजे माझे कारभारी आणि बारकी सासू. त्या दोघांनी तर आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल बनवला. आजचा वाढदिवसाचा दिवस असतो ना, त्याच दिवशी कळतं की तुमचं स्वतःचं कोण आहे आणि परकं कोण आहे. खूप दोघांनी या मेहनत घेतलेली गाजरचा हलवा केक बनवायला. आजच्या दिवसातला हा माझा स्पेशल मुवमेंट आहे, जेव्हा मला गाजरच्या हलव्याचं सरप्राईज भेटलं. आणि मंडळी तुम्हाला सुद्धा खूप खूप धन्यवाद. लवकर लवकर इंस्टाग्रामवर फॉलो करा मला.